रत्नाकर मतकरी यांच्या स्वप्नातील चांदणे या कथासंग्रहातून फाटक्या कपड्यांतली राजकन्या नावाची कथा. अगदी काल परवापर्यंत आमच्या बंगल्यासमोरच्या पत्र्याच्या खोपटात एक राजकन्या राहत होती. नंतर ती कुठे कोण जाणे निघून गेली. मी एक सरदार आहे. परवाच माझा सातवा वाढदिवस थाटामाटात साजरा झाला. मला खूप खेळणी, खाऊ आणि चित्रांची पुस्तके भेट मिळाली. काही पुस्तके तर इतकी छान होती, त्यातली चित्रे तर पुस्तकाच्या पानांवर उभीसुद्धा राहायची. आणि चित्रे तरी कोणाकोणाची, पर्या, राजे, राण्या, राक्षस आणि राजकन्या अशा मंडळींची. त्या दिवशी तसले एक चित्र दाखवून मी डॅडींना विचारले, डॅडी, पर्या कुठे राहतात हो? तशी डॅडी हसून म्हणाले, अरे वेड्या, पर्या काही खरोखरीच्या नसतात. मम्मीला वि विचारले, मम्मी, तू खरा राक्षस कधी पाहिला आहेस? तशी मम्मीने नुसताच माझा पापा घेतला आणि ती स्वीट चाइल्ड असे म्हणाली. मम्मी डॅडींना काही कळत नाही, पण मला पक्के माहीत आहे की जगात कुठे ना कुठेतरी पर्या आहेतच. राजे, राण्या राण्या आणि अरे बापरे, राक्षससुद्धा असणारच मग. पण असू देत, आपल्याला काही भीती नाही म्हणा. आमचे घर म्हणजे एक जंगी किल्लाच आहे. तशातून राक्षस आलाच तर मला परवा वाढदिवसाला एक छोटी तलवारसुद्धा बक्षीस मिळाली आहे. ती मी सुई सुई फिरवीन की राक्षस ठार म्हणा. असे एकदा व्हायलाच हवे. त्याशिवाय डॅडी मम्मींचा या मंडळींवर विश्वास बसायचा नाही. माझी मात्र एक पक्की खात्रीच आहे. मागे मी रोज फिरायला जायचो. त्या ग्राउंडवर एक सर्कस आली होती. त्यातल्या विदूषकाबरोबर माझी गट्टी झाली. तो मला नेहमी सांगायचा की पर्या बिऱ्या सगळ्यांना दिसत नसल्या तरी त्या नाहीतच असे काही नाही. त्यातून एकदा बागेत झोपलो असता एक खार आपल्या पिलाला मराठीमध्ये गोष्ट सांगताना मी स्पष्ट ऐकली. एकदा मी समुद्रकिनाऱ्यावर बसलो असताना वाळूच्या किल्ल्यांमधून सूर्यास्ताबरोबर जादूची अलगुजे वाजू लागली आणि चांदण्यातून चाललो असताना झुडपांतून दिवे दिवे चमकताना मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले. पण आमच्या बंगल्यात मात्र यातले फारसे काहीच घडत नाही. आमच्या बंगल्यात आम्ही सहा सात माणसे आहोत. डॅडी, मम्मी, मी नि तीन चार नोकर म्हणजे आया, बटलर वगैरे.
यातून डॅडींना कामासाठी एकसारखे बाहेरगावी जावे लागते. अधूनमधून तर मम्मी देखील बाहेर जाते. मग मला अगदी कंटाळा येतो. आया नि जॉन तर मम्मीनं असं सांगितलं आहे नि डॅडींनी तसं सांगितलं आहे याशिवाय काही बोलतच नाहीत. त्यामुळे आमचा बंगला फार शांत आहे. क्वचितच रेडिओचा नाहीतर कार आल्यागेल्याचा आवाज तेवढा ऐकू येतो. मी स्वतः एकसारखा पुस्तके वाचतो, नाहीतर आयाबरोबर फिरायला जातो. कधीकधी मी एकटाच लॉनवर जाऊन बसतो किंवा बंगल्याच्या पाठीमागच्या बाजूला जांभळ्या काचा लावल्या आहेत त्यातून दूर दूर पाहत राहतो. मग मला आता पऱ्या दिसतील असे वाटू लागते. जांभळ्या सूर्यकिरणांवर बसून त्या येऊ लागतात. लॉनवरचे गवत त्यांच्या पंखांनी सळसळते. काचांमध्ये छोट्या छोट्या पारदर्शक वाटा दिसू लागतात. काचांमधले जांभळे आकाश थरथरू लागते. सगळी तयारी होते आणि एवढ्यात कोणीतरी येऊन मला घेऊन जाते. जॉन, महम्मद नाहीतर आया यांच्यापैकी कोणीतरी. पर्या येतात येतात तसे वाटेपर्यंत अदृश्य होतात. मी स्वतः एक सात वर्षाचा सरदार आहे. सरदार म्हणजे अगदी खराखुरा हां, गोष्टीच्या पुस्तकात असतो ना, खूप शूर, चौफेर तलवार फिरवणारा, गोरगरिबांना मदत करणारा, प्रजेवर जुलूम करणाऱ्या दुष्ट राजाविरुद्ध बंड पुकारणारा आणि राजकन्येची मर्जी सांभाळणारा, तिला आनंद व्हावा यासाठी साता समुद्रापार जाऊन तिला पाहिजे ती वस्तू घेऊन येणारा सरदार. माझी एक तलवार आहे हे मी तुम्हाला सांगितलेच आहे. झालेच तर माझ्याकडे ठॉक ठॉक आवाज करणारे बूटसुद्धा आहेत. तो आवाज ऐकला की शत्रूचा अगदी थरकाप होईल यात शंका नाही. रोज मी घोड्यावरून फिरून येतो. जॉन त्या घोड्याचा लगाम धरून ठेवतो हे खरे, पण मी आता त्याला सरळ सांगणार आहे की मी एकटाच घोडा चालवीन. नंतर मी गोर गरिबांना मदत करीन, प्रजेला छेडणाऱ्या छळणाऱ्या जुलमी राजाविरुद्ध बंड पुकारीन आणि राजकन्येला आवडेल अशी वस्तू आणण्यासाठी सात समुद्र ओलांडून जाईन. अशी एक राजकन्या आमच्यासमोर राहतही होती. तिला आनंद व्हावा म्हणून तर माझा सगळा प्रयत्न होता. तीच गोष्ट आता मी तुम्हाला सांगणार आहे. आमच्यासमोर एक पत्र्याचे खोपटे आहे. डॅडी म्हणतात की आमचा बंगला आहे तिथे सुद्धा पूर्वी पत्र्याची चाळच होती, पण नंतर ती पाडली आणि आमचा बंगला बांधला. ते म्हणतात ते म्हणतात की समोरचे पत्र्याचे खोपटेसुद्धा बहुतेक थोड्याच दिवसात पाडून टाकणार आहोत. मला वाटते त्या खोपटात राहणारी राजकन्या मग बहुधा त्या जागी बांधलेल्या बंगल्यातच राहायला येईल. नक्कीच. ही राजकन्या होती माझ्या एवढीच, पण असायची इतकी गंभीर की त्यामुळे ती मोठ्या बाईसारखी वाटायची. ती कधी फारशी हसत नसे, खेळत नसे. मला ती इतकी आवडायची, पण ती माझ्याशी सुद्धा फारशी बोलत नसे. ती आपली एकसारखी कामच करायची. कधी ती फाटक्या डब्यातून सावरीत सावरीत कोळसे न्यायची, कधी समोरच्या नळावरून पाणी भरून न्यायची, तर कधी पिठाचा डबा डोक्यावर घेऊन गिरणीतून यायची. त्यांच्याकडची आया, बटलर वगैरे मंडळी कधी दिसत नसत. मग काय त्यांचे रहस्य होते कोण जाणे. कदाचित तिला स्वतःलाच ती सगळी कामे करायची हौस असेल, नाहीतर तिचा वेळ तरी कसा जाणार नाही का? सकाळीच मी घोड्यावरून रपेट करून यायचा, तेव्हा ती उघड्यावर चूल आणून निखारे फुलवीत बसलेली असायची. मला तिच्याशी बोलावेसे फार वाटे, परंतु तिचे माझ्याकडे लक्षच नसायचे. धुराने तिचे डोळे लाल लाल झालेले असत आणि त्यांतून पाणी गळे. त्यामुळे मी तिला दिसत तरी असे की नाही कोण जाणे. कदाचित तिला नुसत्या घोड्याच्या टापा ऐकू येत असतील. तिचे कपडे नेहमी मळकट असायचे नि कधी कधी तर त्यांना ठिगळेसुद्धा मारलेली असत. एवढे असूनही ती सुंदर दिसायची. तिच्या पिंगट केसांच्या बटा तिच्या चेहऱ्यावर यायच्या नि ती त्या मागे सारण्याचा प्रयत्न करायची. तिच्या डोळ्यांमध्ये दोन पाण्याचे थेंब सतत वस्तीला असत, पण ते कधी खाली मांडलेले पण ते कधी खाली सांडलेले मला दिसले नाहीत. पाकळ्यांसारखे छोटे छोटे ओठ गच्च मिटून घेऊन ती आपली एकसारखी काम करत असायची. कदाचित त्यामुळेच ती मला इतकी आवडत असेल. पुस्तकांतल्या राजकन्या नुसत्या सुंदर पोशाख करून निर्जीवपणे पुस्तकांच्या पानांवर बसून राहतात आणि स्वयंवरे करण्यापलीकडे त्यांना दुसरा उद्योग नसतो. पण ही राजकन्या त्या सर्वांहून वेगळी होती. तिचा पोशाख सुंदर नसे नि ती एकसारखी काम करीत असे. पण तिच्यात नक्की असे काही होते की त्यामुळे ती राजकन्या दिसायची आणि मला आवडायची. तिचे ते पत्र्याचे खोपटेही मला आवडायचे. डॅडी त्याला खोपटे म्हणत, म्हणून मी देखील खोपटे म्हणायचो, एवढेच. खरे म्हणजे ते खोपटे नाही आणि आमच्या बंगल्यासारखे साधेसुधेही नाही. ते दिसते छोटे, पण त्याच्या आतमध्ये नक्कीच विस्तीर्ण जागा असली पाहिजे. कदाचित त्याच्या खाली तळघरे असतील किंवा थेट जंगलापर्यंत पोहोचणारी भुयारेसुद्धा असू शकतील.
संध्याकाळ झाली की तिथे नुसता गडद काळोख दिसतो. एखाद्या गुहेसारखे ते घर रहस्यमयी वाटते. रात्र पडू लागली की आत छोटासा दिवा लुकतू लुकलुकतो. त्या घरात नक्कीच काहीतरी विलक्षण गोष्ट असली पाहिजे. त्या राजकन्येला दिवसभर काम करायला लावणारी चेटकी, तिने मंत्र टाकून दगड केलेले नोकरचाकर, खूप काय काय. त्या घरात काहीतरी चमत्कारिक असावे असे वाटणारी आणखी एक गोष्ट झाली. एके दिवशी संध्याकाळी त्या घरातून एकदम आक्रोश ऐकू आला. कुणीतरी न थांबता एकसारखे सुरावर मोठ्याने रडत होते. मी पळत जाऊन बघून येणार होतो. कदाचित दुष्ट चेटकीच्या छळाने ती राजकन्या रडत असावी, नाहीतर कुणीतरी त्या चेटकीलाच काही करीत असावे. मग मोठीच गंमत होती. मी जाऊ लागलो. तेवढ्यात एक विचित्र रडण्याचा सूर मला ऐकू आला आणि माझ्या अंगावर शहारे आले. माझे पाय तिथल्या तिथे थबकले. धीर करून मी जाणार एवढ्यात आमची आया तिथे आली आणि मला बंगल्याच्या दुसऱ्या टोकाला घेऊन गेली. म्हणाली, असले काही पाहू नये. असले काही म्हणजे काय ते मात्र ती काही केल्या सांगेना. तिने मला खेळ काढून दिला, खाऊ दिला, पुस्तके दिली. मध्यंतरी समुद्रकिनाऱ्यावर किनाऱ्यावर वाळूत खेळताना मला एक निळ्या रंगाचा शिंपला सापडला. त्यावरून मला राजकन्येच्या डोळ्यांची एकाएकी आठवण झाली. मी ठरवून टाकले की बस, हा शिंपला तिलाच द्यायचा. पण ती मला तीन चार दिवस दिसलीच नाही. मग एक दिवस मी गॅलरीत उभा असताना ती मला अचानक दिसली. आनंदाने ओरडून मी पळतच तिच्याजवळ गेलो. यावेळी ती कसलेच काम करीत नव्हती. ती घराच्या पायऱ्यांवर नुसतीच निमूटपणे बसली होती. मी तिला तो शिंपला दिला. मला वाटले तो पाहून ती खुलेल, हसेल, पण ती काही हसली नाही. उलट तीन चार दिवस रडल्यासारखे तिचे डोळे लालेलाल झाले होते. मी तिला म्हटले, तुला काय झालं? ती म्हणाली, माझे बाबा देवाघरी गेले. एवढेच बोलून ती आत निघून गेली. त्या घरातल्या गूढ काळोखात ना दिसेनाशी झाली. देवाचे घर आभाळात आहे हे मला माहीत होते, पण तिथे कुणी गेलेले आजवर मला ठाऊक नव्हते. कसे जायचे ते पण माहीत नव्हते. बहुधा तिच्या घरात जी अनेक भुयारे आहेत त्यातले एखादे देवाच्या घरी जाणारे असावे. पण मग त्यात रडण्यासारखे काय होते हे मला समजेना. मात्र राजकन्येला खुश करणे भागच होते. मी सरदार होतो आणि काय वाटेल ते करून सरदार राजकन्येला सुखी ठेवतात. मी राजकन्येला हसविण्याचे ठरविले. त्यासाठी मी तिला एकदा फुलांचा नजराणा दिला. ती फुले फार फार सुंदर होती. आमच्या घरच्या पुष्पपात्रात ती मोठ्या ऐटीने उभी होती. मोठमोठ्या पाकळ्यांची, तांबड्या लाल रंगाची ती फुले मी पुष्पपत्रातून काढली नि सगळीच्या सगळी तिला देऊन टाकली. क्षणभर तिने ती हातात घेतली, हुंगली. त्यांच्या नाजूक हिरव्या देठांवर वरून ती कोमल पाकळ्यांवरून हात फिरवला. पण तरीही ती हसली नाही. मी तिला म्हटले, घे ना, तू तुमच्याकडच्या पुष्पपात्रात ठेव. तिने क्षणभर त्यांच्याकडे पाहिले नि फुले परत देत ती म्हणाली, नको, आमच्याकडे पुष्पपात्र नाही. फुले घेऊन मी परतलो. गोष्टीतल्या सरदाराप्रमाणे मी तिच्याकडे नजराणा घेऊन गेलो होतो, पण तिने तो घेतला नव्हता. कदाचित तिला याहून अधिक किंमतवान काही दिले असते तर तिला बरे वाटले असते, पण काय द्यावे? पुस्तके, पेपरमिंट, केक्स. पण हे सारे तर तिच्यापाशी देखील असेल. ती माझ्या एवढी होती, त्या अर्थी माझ्यासारखा खेळ, माझ्यासारखा खाऊ तिलाही आणून देत असतील. मग तिला काय आवडेल? मी या विचारात असतानाच मला एके दिवशी मोठे विचित्र दृश्य दिसले. समोरच्या खोपटातले सगळे सामान बाहेर काढून टाकले होते. सामान फारसे नव्हतेच. भांडीकुंडी, एक पत्र्याची ट्रंक असे काहीसे होते. त्या सामानाच्या ढिगाऱ्यावर ती राजकन्या उदासपणे बसली होती. तिचा झगा खांद्यावर खूपच फाटला होता आणि केसांच्या जटा झाल्या होत्या. तरी ती आपलं आपली शांतपणे बसून राहिलेली होती. कदाचित ती गुंगीतसुद्धा असावी, कारण मी तिला हाक मारली तेव्हा ते तिच्या पटकन लक्षातच आले नाही. मग दचकल्यासारखी तिने आपली मान वर उचलली आणि अ असा अस्पष्ट आवाज काढला. मग ती बरळल्यासारखी बोलली, आम्ही आता चाललो इथून. मला वाटले की ती आता आपल्याला एकदम रडू फुटेल. मला वाटले की आता आपल्याला एकदम रडू फुटेल. ती चालली होती. तिची माझ्याशी कधीच मैत्री जमू शकली नव्हती. ती कधी माझ्याशी हसली नव्हती, मन मोकळेपणाने बोलली नव्हती. तिला ज्यात आनंद वाटेल असे काही मी देऊ शकलो नव्हतो. तिने काही मागितलेही नव्हते. आणि आता ती चालली होती. कदाचित पुन्हा कधीच ती मला भेटली नसती. गोष्टीत असे नसते. गोष्टीतल्या राजकन्या संकटात पडतात, सरदार त्यांची सुटका करतात, आनंदी आनंद होतो. हिचे संकट मला समजू शकत नव्हते. तिची सुटका मी करू शकत नव्हतो. तिला मी काहीच दिले नव्हते. तिला हसताना पाहिले नव्हते. तिला हसवायला हवे होते एकदा तरी जाण्यापूर्वी. तिला काहीतरी द्यायला हवे, काहीतरी द्यायलाच हवे.
मी पळत पळत घरी गेलो. आता वेळ थोडा होता. समोर जे दिसेल ते उचलून तिला नेऊन द्यायचे मी ठरवले. बाहेरच जॉनने बाजारातून आणलेल्या सामानाची पिशवी पडली होती. त्यातले एक एक पुडके मी उचलले आणि धावतच खाली गेलो. तिच्या हातात ते ठेवले. तिला म्हटले, घे, माझी भेट, मला विसरू नकोस. तिने ते पुडके नाकाशी नेऊन त्याचा वास घेतला. मग भराभरा त्याचा कागद सोडला. आत एक मोठा पाव होता. तिने त्यातला अर्धा तोडून झग्याच्या खिशात खोचला आणि उरलेल्या तुकड्याला ढास मारली. मी निराश झालो. देऊनच्या देऊन शेवटी मी काय दिले होते तर पाव. तो देखील नुसता कोरडा पाव. त्याला न लोणी ना दूध. नुसता पाव माझी राजकन्या कशी खाईल? <clears throat> पण ती खात होती. न थांबता भराभर खात होती. तिच्या डोळ्यात थबकलेले ते दोन दोन पाण्याचे थेंब आता तिच्या गालावरून वाहू लागले होते. तरी ती एकीकडे हसत होती. रडता रडता हसत होती. पाव खात होती आणि मनातून हसत होती. मनापासून हसत होती. काही बोलण्याइतकी देखील तिला सवड नव्हती. मी आश्चर्याने पाहत होतो आणि ती हसता हसता खात होती. आणि ती हसत हसत खात होती. आमच्या बंगल्यासमोरच्या त्या काळोख्या खोपटात कसले गूढ आहे ते मला कधी कळले नव्हते. पण मी दिलेला कोरडा पाव तिला निळ्याभोर शिंपल्यांहून, लाल लाल फुलांहून अधिक आवडला कसा, हे मला पडलेले अधिक कठीण कोडे होते. स्वप्नात कथा समाप्त.